नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण प्रभाग क्रमांक 20मध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून ज्या महिला उभारलेल्या आहेत त्या महिलांना विचारायचं आपल्याला की 20 क्रमांक भागामध्ये नेमकं कोण नगरसेवक होते, त्यांनी काम काय केलेले आहे आणि तुम्ही आता कोणत्या पक्षाकडून उभारलेले आहेत आणि या ठिकाणी उमेदवार किती आहेत आणि या प्रभागाचा विकास कसा करणार आहेत, हे सगळं सर्व आपण त्यांना विचारणार आहेत. आपल्यासोबत आहेत अपक्ष उमेदवार, विचारूया आपण त्यांना की प्रभाग क्रमांक 20मध्ये काय काम करणार आहेत. मॅडम, तुमचं नाव सांगा.
पठाण मिनहाज फेरोज खान. वार्ड क्रमांक 20, अपक्ष उमेदवार. चिन्ह आहे रोड रोलर.
बर.
हां.
बर, आता तुम्ही या भागामध्ये किती दिवसापासून काम करता?
20 वर्षापासून काम करते मी.
बर.
हां.
आता सध्या तुम्ही या वर्षापूर्वी कामं काय काय केले?
या वर्षापूर्वी आम्ही वृक्षारोपण काम केलेत. नगरपालिका अंतर्गत शिवण क्लास प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण दिलेले आहेत. क्रीडा क्रीडा ऑफिसतर्फे पण आम्ही प्रशिक्षण दिलेले आहेत. आणि अंगणवाडींना आहार पुरवठा करण्यात येतात. वृक्षारोपण, सगळे सगळे कार्यक्रम आम्ही जे पण आहेत महिला मंडळांना कार्यक्रम राबवून दिलेले आहेत.
बर बर. आता तुमच्या समाजाचं मतदान या भागामध्ये किती आहे?
समाजामध्ये कमीत कमी 1550 मतदान मुस्लिम समाजाचा आहे. हां.
बरं, तुम्हाला कोणत्या पक्षाने उमेदवारी दिली आणि कोणत्या पक्षाला तुम्ही उमेदवारी मागितली होती?
हां, तर आम्ही एकनाथ शिंदे गट या पक्षानं उमेदवारी मागितलेली होती. 100% माझा तिकीट पण फिक्स होता, पण ऐनवेळी त्यांची युती तुटल्यामुळे माझा तिकीट ह्या वार्डातून ते BJPला 2 जागा सोडण्यात आलेल्या होत्या. त्याच्यामुळे आम्हाला फोर्स पण आलेला होता की तुम्ही काढून घ्या तिकीट, तुम्हाला मिळणार नाही. पण आम्ही शर्यतीने आणि जिद्दीने या वार्डामध्ये अपक्ष म्हणून आत्तापर्यंत आहोत.
बर, भाजपाचे किती उमेदवार आहेत?
भाजपाचे 2 उमेदवार आहेत. बापू विलास लोंढे, वंदना बापू पवार.
बर बर बर. कसं मतदान होईल तुमच्या भागातलं त्यांना आणि तुम्हाला कसं मतदान होईल?
मतदान तर जे काम करणारे वार्डामध्ये आहेत त्यांना तर मतदानाला आता प्रोत्साहन मिळणार आहे. सगळ्यांची संमती आहे की मतदान तुम्हाला अपक्ष पण असून आम्ही तुम्हाला मतदान करणार आहोत.
बरं, यापूर्वी बापू पवार ह्या वार्डामध्ये होते.
होते ना.
है ना?
हां.
आणि त्यांच्यासोबत होते सिंधुताई पेठे.
हो.
त्यांच्यासोबत होते गणेश खोचरे.
खोचरे.
आता या तिघाचं काम जे होतं, आता शिवसेना, गणेश खोचरे शिवसेनेकडून होते का?
हां, त्यावेळेस शिवसेनेकडे होते, बरोबर आहे.
बर. आणि बापू पवार भाजपाकडून, सिंधुताई पेठे भाजपाकडून.
भाजपाकडून. हो.
कसं या लोकांचं काम कसं झालं?
सिंधुताई पेठे तर आमच्या वार्डामध्ये कधी दिसले तर नाही. त्यांच्या त्यांच्या वार्डामध्ये काय काम केलं असेल तर त्यांना माहीत असेल. पण आणि हे जे बापू पवार पण आहेत, त्यांनी पण आमच्या वार्डामध्ये कधी फिरकलेले नाहीत. गणेश बाप्पा खोचरे यांनी जे रोडचे काम केलेले आहे, त्यांनी जे कामं केलेत रोडचे ते तर आहेत सविस्तर, सगळ्यांना माहिती आहे. देवी मंदिर रोड केलेला होता त्यांनी, टिपू सुलतान चौक ते तर रविवार चौकपर्यंत पण काम केलेले आहेत. एवढंच आहे, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काम या वार्डामध्ये कोणी काही
म्हणजे रोडचं काम गणेश खोचरेकडून झालंय हे मान्य आहे?
मान्य आहे सर, मान्य आहे.
लाईटचं काय काम?
लाईटचं आतापर्यंत ज्या एरियामध्ये लाईट बसवले त्याच एरियामध्ये लाईट बसवलेले आहेत. जिथं नाही आहे तिथं 5 वर्षापासून लाईटमध्ये बसवलेले नाही.
कारण महत्त्वाचा मुद्दा की 5 वर्षे नगरपालिकेचे नगरसेवक होते, पण 4 वर्षापूर्वीपासून प्रशासनाच्या ताब्यात गेले.
होते, हो ना, बरोबर बरोबर आहे सर.
आहे की नाही? त्याच्यामुळं अर्धवट जी राहिलेली कामं आहेत ते सुद्धा झाले असते, पण ते झाले नाहीत.
नाही झाले पण. नाही.
नाही झाले. आता बापू पवार आणि सिंधुताई पेठे यांना तर तुम्ही वार्डातले नगरसेवक असून ओळखत नाहीत असाच प्रकार झाला.
बरोबर आहे.
है ना?
बरोबर आहे सर.
म्हणजे इतक्या दिवसामध्ये तुमच्याकडे हे लोक मग यांना या भागातलं मतदान पडणार आहे का?
आलेले नाहीत. आता त्यांचा प्रयत्न आपण तर म्हणू शकतो की आमच्या वार्डातून त्यांना मतदान तर पडणार नाही आहे.
बरोबर.
हां, पण त्यांच्या व्यतिरिक्त त्यांच्या समाजाचे पडतील हे आम्ही काही सांगू शकत नाही.
बर बर म्हणजे कामाचं तर मतदान पडणार नाही, म्हणजे जातीवर मतदान पडेल.
हं? नाही, नाही. जातीवर पण ते पण म्हणत नाही आम्ही जातीवर पण म्हणत नाही, पण त्यांच्या त्यांच्या समाजामध्ये मतदान पडतील त्यांना.
हां. त्यांना मतदान पडतील.
मतदान पडतील.
बर, आता तुम्ही समजा सुदैवानं निवडून आलात तर या भागातलं काम कसे करणार आहेत?
ह्या भागात आमच्या एरियामध्ये जागा तर 426मध्ये गयान जागा एवढी मोठी आहे. लहान लेकरांसाठी गार्डन आपण करू, गार्डनचं काम तेवढं शैक्षणिक ह्याच्यावर भर देऊ जास्तीत जास्त. इथले लोक जे गरीब मजूर करून खाणारे लोक आहेत त्यांना त्याच कामासाठी आपण प्रयत्नशील मी आहे, प्रयत्न पण करते आणि प्रयत्नशील पण आहे.
बरं, आता तुमच्या भागातले कामं गणेश खोचरे यांच्या हस्ते रोडचे कामं झालेत असं तुम्ही कबूल केलं आहे.
कबूल केलं ना सर.
समजा भावी काळामध्ये हे मतदान वाया जाण्यापेक्षा तुम्हाला जर त्यांनी पाठिंब्याची विनंती केली तर कसं
नाही, पाठिंबा नाही. पाठिंबा म्हणजे ती गोष्ट वेगळी झाली सर. आम्ही पाठिंबा देणार नाही. का तर आम्ही काम केलेले आहेत आम्ही इथं, तर आम्हाला लोकांचं प्रोत्साहन आहे ना की तुम्ही उभे राहा, आम्ही तुम्हाला देतो आम्ही सपोर्ट. मग त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न नाही करणार.
नाही, कुठल्याही पक्षाने जर समजा तुम्हाला पाठिंब्याची विनंती केली तर काय राहील?
नाही नाही, जिंकू किंवा हरू, त्याला काय असतं त्या.
येस. आणि निवडून आलं तर तुम्ही कामं कशी करणार?
करणार प्रयत्नशील. 5 वर्ष असं लोकांनी म्हणावं की पुढच्या 5 वर्ष आम्ही मतदान मागायला सुद्धा जाऊ नये अशी आम्ही कामं वार्डामध्ये करणार.
बरं, पूर्ण नाव सांगा तुमचं.
पठाण मिनहाज फेरोज खान सत्तार खान, जुना बस डेपो, एकताना.
हे आहेत पठाण मिनाज खान.
फेरोज खान, हां.
फेरोज खान. तर कुणालाही पाठिंबा देणार नाही.
नाही.
आम्ही कामं केलेले आहेत आणि कामाचा मोबदला म्हणून आमच्या भागातले सर्व लोक आम्हाला निवडून देतील असा आम्हाला विश्वास आहे.
आहे. हो. हो. हो.
गणेश खोचरेने रोडचे कामं केलेत हे मला मान्य आहे.
हो.
भागामध्ये चांगले कामं व्हावे ही अपेक्षा होती, पण कामं काही झालेले नाहीत अशाही पद्धतीने सांगितलं.
हो ना. झालेली हो.
आणि महत्त्वाचा मुद्दा की जर सुदैवाने मी निवडून आलेच तर 100% या भागातल्या सर्व लोकांचे कामं मनोभावे अंतकरणातून अत्यंत चांगल्या पद्धतीने कामं मी करणार, अशा पद्धतीची भावना त्यांनी व्यक्त केली.
करणार.
तर बघूया येणाऱ्या काळामध्ये भाजपाला या भागातले मतदान पडणार नाहीत, कारण सिंधुताई पेटे आणि बापू पवार या भागात कधी फिरकलेच नाहीत असं अपक्ष उमेदवाराचं स्पष्ट मत आहे. त्यांच्या समाजाचे त्यांना मतदान मिळेल, आम्हाला नाही नाकारता येणार नाही, पण विकासाच्या मुद्द्यावर कुणालाही या ठिकाणामध्ये मतदान मिळणार नाही अशा पद्धतीने त्यांनी भावना व्यक्त केली. उर्वरित कामे मी करणार, निवडून आल्यानंतर 100% करणार अशी ही भावना त्यांनी व्यक्त केली.
काम करणार.
तर बघूया या भागातलं मतदार मिनाज फेरोज पठाण यांना कशा पद्धतीनं पडणार आहे आणि हे उमेदवार कशा पद्धतीनं निवडून येणार आहेत हे पाहूया येणाऱ्या काळात 2 तारखेला आणि निकाल आहे 3 तारखेला. 3 तारखेच्या निकालामध्ये निश्चित नेमकं कोणते कामं झालेत, कोणता उमेदवार निवडून आला आहे हे आपल्याला कळणार आहे. आणि येणाऱ्या उमेदवाराने प्रभाग क्रमांक 20मध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचे भावी कामं करावे अशीच आता अपेक्षा व्यक्त करायला काय हरकत नाही. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्ते.
नमस्ते, नमस्ते.